नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी माळी सर श्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, श्री अकॅडमीच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला खास एक ऑफर घेऊन आलो आहे शिक्षक भरतीसाठी. शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या, सुरुवातीपासून जे तयारी करणारे विद्यार्थी असतील किंवा फक्त आता TET pass आणि TETची परीक्षा द्यायची असेल, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही जी ऑफर आहे, TET आणि TETची जी परीक्षा आहे ना, त्या परीक्षेला दोन्ही परीक्षा जी आहे त्या दोन्ही परीक्षेची एक कॉम्बो बॅच तयार केलेली आहे आणि या बॅचमध्ये तुम्हाला 4500 रुपये फीस आहे, पण ती फीस आता या वर्धापन दिनानिमित्त फक्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. या बॅच मध्ये काय मिळणार आहे? सर्व विषयांचे लेक्चर, सर्व विषयांच्या घटक टेस्ट, त्याचबरोबर नोट्स हस्ताक्षरातल्या झेरॉक्स करून घेऊ शकता, मागील प्रश्नपत्रिका ओरिजिनल, त्याचबरोबर संभाव्य प्रश्नपत्रिका आणि संभाव्य प्रश्नपत्रिकेचं प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आणि मागील झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडून दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर सिलेबस आणि बुक लिस्ट, आणि जे विद्यार्थी म्हणजे काम करून अभ्यास करणारे आहेत किंवा काही गृहिणी असतील, त्यांना घरकाम असतं किंवा कुठेतरी जॉबला असतात किंवा त्यांनी कुठली तरी शाळा जॉईन केलेली असेल किंवा वैयक्तिक क्लासेस घेत असतील किंवा पुरुष मंडळी कुठेतरी एखादा जॉब करत असतील, पण त्यांना शिक्षक भरतीची परीक्षा द्यायची, तर या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून जी आपण बॅच घेणार आहे त्या बॅच मध्ये तुम्हाला एकदा शिकवलेला व्हिडिओ जो आहे तो केव्हाही कधी आणि किती वेळा तुम्हाला पाहता येणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलीच काळजी करायची नाही. कुठलाही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं, प्रत्येक प्रश्नाचं निरसन करणं हे श्री अकॅडमीचे सर्व एज्युकेटर तुमच्या सोबत आहेत, तर काही अडचण येणार नाही आणि कमी पैशामध्ये म्हणजे फी कमी आणि यशाची हमी आणि भविष्यात शिक्षक तुम्ही, अशा उक्तीप्रमाणे ही बॅच तुम्हाला मिळणार आहे. तर लागली shree academy mali sir हे प्ले स्टोअरला जाऊन ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय, तिथं Demo lecture पाहायचे आणि त्याचबरोबर सगळं काही डेमो पाहिल्यानंतर या नाममात्र फीसमध्ये ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. बॅचचा कालावधी लेक्चर पुन्हा पुन्हा पाहण्यासाठी 1 वर्ष आहे किंवा परीक्षा जर एखाद्या वेळेस पुढे गेलेली असेल तर नंतरही तुम्हाला थोडाफार कालावधी वाढवून दिला जाणार आहे. तर वेळ कसली घालवताय, निश्चितपणे ऍप्लिकेशन डाउनलोड करा. थांबूयात तुर्तास, धन्यवाद.